असे मानले जाते की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत करतो त्याच्यावर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादांचा वर्षाव होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरात संपत्तीचे भांडार भरलेले असते. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती असावी, घरातील सर्वांचे आरोग्य नीट राहावे यासाठी, घरामध्ये धनधान्य आणि सुबत्ता राहावी यासाठी, तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण श्री महालक्ष्मी व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. तर मग यंदा मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे? यंदा मार्गशीर्ष गुरुवारची व्रत कधीपासून सुरू होणार आहेत? यंदा एकूण मार्गशीर्ष गुरुवार किती आहेत, कधी आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा देव देवतांच्या आराधनेसाठी खूप पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात लक्ष्मी देवीची श्रद्धेने उपासना करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा व उपासना करण्यात येते आणि शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करण्यात येते. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिना हा नववा महिना आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना महादेवाला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या व्रताला खास महत्त्व आहे. जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या तारखा आणि पूजा पद्धत. हिंदू कॅलेंडरच्या नवव्या महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यंदा पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहे आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष अमावस्येने या महिन्याचा समारोप होईल. यंदा मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी चार गुरुवार आलेले आहेत. गुरुवारचे पहिले व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. तसेच या दिवशी विनायक चतुर्थी व्रत देखील असणार आहे. गुरुवारचे दुसरे व्रत हे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. गुरुवारचे तिसरे व्रत हे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. गुरुवारचे चौथे आणि शेवटचे व्रत हे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि या दिवशी सफला एकादशीचे व्रत देखील असणार आहे.